नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीत एका तरुणाला मारहाण. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे दीपक भीमराव कोळी, राहणार वाळवेकर नगर, हुपरी, छत्रपती शिवाजीनगर येथे चार्ली पानशॉपमध्ये मावा खायला गेला असता त्या ठिकाणी प्रतीक बाबासो गाठ, प्रथमेश पांढरे व वैभव जाधव, सर्वजण राहणार हुपरी, यांनी दीपक भीमराव कोळी याची चेष्टा करण्यास सुरुवात केली. दीपक घरी जात असताना प्रतीक बाबासो गाठ व वैभव जाधव या दोघांनी अरेरावीची भाषा बोलत शिवीगाळ केली व मारहाण करण्यास सुरुवात केली व प्रथमेश पांढरे याने पाठीमागून हात धरून डोक्यात दगड घातले, अशी फिर्याद दीपक भीमराव कोळी यांनी हुपरी पोलीस ठाणे येथे दिली आहे.
टाइम्स न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
या घटनेचा अधिक तपास कांबळे व सावतकर करीत आहेत.
तळंदगे येथे तरुणाची आत्महत्या.
संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. तळंदगे.